भवेत जन्म जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सुफलाच मनोरथाः. श्री वरदमूर्ती महागणपती या ग्रामस्थित भराडी बारापात देवता, कुलस्वामिनी कुलदेवता, मूळ भूमिका देवता तथा च मूळ आकारी पुरुष देवता. त्याचप्रमाणे या गावडे घराण्याचा जो कोण मूळ पुरुष या ठिकाणी आला आणि त्यांनी ही कुलदेवतेची स्थापना या ठिकाणी केली, तर त्या कुलदेवता स्थापनेचा जो काही मूळ पुरुष, त्याचप्रमाणे मूळ भूमिका
भूमिका भवानी सातेरी.
भवानी सातेरी या या कुलस्वामिनी कुलदेवतांची आराधना करून समस्त गावडे कुटुंबीय परिवार अनन्यभावे तुमच्या जनाजवळ शरण येऊन प्रार्थना करताय. प्रार्थना करण्यामागे उद्देश असा की या देवस्थानाचं नूतनीकरण केलं आणि त्या प्रित्यर्थ तुम्हा देवतांची आराधना करून आज या ठिकाणी पाष्टपूजन करून स्थापन करण्याचं नियोजलेलं आहे. तसेच तुलसी वृंदावनाची नूतन स्थापना करण्याचं नियोजलेलं आहे. नियोजित कार्याची सिद्धी व्हावी यासाठी तुम्हा देवतांची आराधना करून सर्वत्र परिवार मंडळी तुमच्या जनाजवळ अनन्यभावे शरण येऊन प्रार्थना करत आहे. प्रार्थना करण्यामागे उद्देश असा, या स्थळामध्ये कोणाकडूनही चालण्यात, वागण्यात, बोलण्यात, नेमनिश्चित प्रकारात, दैनंदिन व्यवहारात काहीतरी चूक अपराध घडली असेल, आता या वंशवेल वाढीच्या दृष्टिकोनातून जो काही निर्माण होणारा स्पृश्य अस्पृश्यता दोष आहे, तर तो दोष परिपूर्णपणे दूर व्हावा आणि सोज्वळ स्वरूप प्राप्त व्हावं अशा उद्देशाने तुम्हा देवतांच्या चरणाची आराधना करून परिवार मंडळी शरण येऊन प्रार्थना करतायत. पुढील वास्तूचं उर्वरित जे जे कार्य आहे निर्विघ्नपणे पार पाडून द्यावं. त्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या ज्या ज्या मंडळी आहेत तर त्यांना एका मतान एका चित्तान सुख सौख्यान आणि गुण्यागोविंदान नांदवून त्यांच्याकरवी प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावं. तसेच पैशा अडक्याच्या, सामान सुमानाच्या, अन्यत्र कोणत्याही गोष्टीच्या अडचणी संभवतील, वेळच्या वेळी प्रत्येक वस्तू उपलब्ध करून देऊन नियोजित कार्य वेळच्या वेळी पूर्णत्वाला नेऊन द्या. तसेच त्यामागे ही परिवार मंडळी हस्ते परहस्ते हातभार लावून हे सहकार्य करतायत, तर त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य, त्याचप्रमाणे त्यांच्या त्यांच्या प्रचलित उद्योग व्यवसायांना स्थिरता प्राप्त करून देऊन स्थिर बुद्धी, स्थिर लक्ष्मी मिळवून देऊन श्रमिक दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून, अन्यत्र कोणत्याही दृष्टिकोनातून, सामान सुमानाच्या दृष्टिकोनातून मदत केलेली आहे, तर त्या त्या परिवाराला सुखी आणि समृद्ध करा. तसेच तुम्हा देवतांच्या चरणाची ही सेवा केलेली आहे, या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडला असेल किंवा कोणत्याही गोष्टीची कमतरता असेल तर केलेली वेडीवाकडी सेवा सांगोपांग तुम्हा देवतांच्या चरणी रुजू करून घेऊन पुढील त्यांची जी जी नियोजित कार्य आहेत निर्विघ्नपणे पार पाडून देऊन सर्वतोपरी सर्व परिवाराचं रक्षण करा. त्याचप्रमाणे ग्रामदेवता म्हणून भराडी, कुलदेवामिनी कुलदेवता, मूळ पुरुष देवता, त्याचप्रमाणे मूळ भूमिका, मूळ सातेरी आणि भावई या समस्त देवतांची जोड जीवनामध्ये अखंड प्राप्त करून देऊन प्रत्येक कार्याची सिद्धी करून देऊन कुलस्वामिनी कुलदेवतांनी कुळाचा घराण्याचा नाव लौकिक कीर्ती उज्ज्वल करून देऊन सर्वतोपरी सर्व परिवाराचं रक्षण करा, बरं करा आणि कृपा करा.